जय हिंद साथियो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मोरे, आपल्या Dr Rajendra More Patil या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय की जे भारतीय जनता पार्टीचं जे पुण्यामध्ये जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये अत्यंत आक्रमक भूमिका घेत अमित शाह देशाचे गृहमंत्री यांनी शरद पवार साहेबांवरती जे प्रहार केलात, तर त्याच तोडीनं शरद पवार साहेबांनी अमित शहावर घणाघात केला. देवेंद्र फडणवीसनं देखील वेगवेगळ्या माध्यमातून प्रहार केलेले आहेत. तर नेमकं या अधिवेशनामध्ये झालं काय, अमित शाह काय म्हणाले आणि शरद पवार साहेबांनी त्याचं उत्तर कसं दिलं, त्याचबरोबर अजितदादाचा गट याच्यामध्ये आमदार त्यांचे काय म्हणाले, त्याचबरोबर येणाऱ्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका आहे, हरियाणा आहे, झारखंड आहेत, याच्यामध्ये भाजपला अनुकूल परिस्थिती नाहीत आणि महाराष्ट्रात देखील आघाडी शासन येण्याची शक्यता दाट आहे. तर युती येईल की आघाडी येईल या संदर्भाचा उहापोह मी या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमित शाह साहेबांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये आपल्या आक्रमक शैलीमध्ये आता जरांगे पाटील काही ऐकत नाहीत आणि त्यांना शरद पवार साहेबांची फूस आहेत या आविर्भावामध्ये दोघांनी विचार करून, जसा फडणवीस आणि अमित शहानं विचार करून एक प्रकारचा आक्रमक हल्ला महाराष्ट्राचे जे प्रमुख नेते आहेत उद्धव साहेब ठाकरे आणि राष्ट्रीय जे नेते आहेत शरद पवार साहेब यांच्यावर हल्ला करण्याचा विचारपूर्वक प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्राचं जनमेद पेटवण्याचा हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे. अमित शाह साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत वीर सावरकर, टिळकाचं जे केसरीमधलं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, तशा प्रकारचे हे राज्य आम्ही जिंकून घेऊ, अशा प्रकारची गर्जनाच अमित शाह साहेबांना महाराष्ट्रामध्ये येऊन केल्याचं आपल्याला चित्र दिसून येतं. आणि ते अत्यंत आविर्भावात म्हणून गेले की विजय शेवटी कुणी संपादन केलात. खरं तर 400 पारचा नारा असताना 240 मध्ये भाजप गुंडाळलं आणि तेलुगू देसम जे चंद्रबाबू नायडूचा जो पक्ष आहे आंध्र प्रदेशमधला त्यांच्या 16 जागा आणि नितीश कुमार जे बिहारचे आहेत त्यांचं जनता दल सेक्युलर युनायटेड यांच्या 12 जागेच्या भरोशावरती सत्ता स्थापन केलेली आहे. आणि आत्ताच अर्थसंकल्पामध्ये आपण बघितलं की त्यांनी आपल्या राज्यासाठी प्रचंड असा पैसा केंद्राचा घेतलेला आहे आणि प्रचंड असे बजेटमध्ये तरतूद 2024-25साठी त्यांनी करून घेतलेले आहेत. पण त्या पद्धतीनं महाराष्ट्रासाठी एकनाथ शिंदे साहेबांचे 7 खासदार असताना त्यांना त्या पद्धतीनं जे बार्गरिंग पॉलिटिक्स आहेत किंवा जे राजकारण आहे दबावाचं ते करता आलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांना खऱ्या अर्थानं जर मुख्यमंत्री पद दिलं नाही किंवा देण्याचा तसा सूर त्यांचा चालू नाही, येणाऱ्या काळामध्ये ते कशा पद्धतीने मंत्रिमंडळात स्थान मिळवतात हेही पाहणं उत्सुक्याचं ठरेल. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं ते दबावाचं पॉलिटिक्स करतात तर हे पाहणं फार गरजेचं ठरतं. अमित शाह साहेबांनी आम्ही विजय कसा संपादन केला आणि राज्यामध्ये देखील 200 पेक्षा जास्त जागा कशा जिंकू, आणि फडणवीस साहेबांनी देखील सांगितलं अगदी आम्ही 0.3च पाठीमागं पडलो तर थोडी आपण मेहनत केली तर आपल्याला यश चांगलं मिळू शकतं. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा की जवळपास भाजपला 19% पेक्षा जास्त म्हणजे जागा मिळाल्या नाहीत आणि एकंदर सर्व शिंदे गट आणि अजितदादाचा गट मिळून त्यांना 32% पेक्षाही जास्त मजल मारता आली नाही आणि ते अनेक जागेवरती आपण थोड्या मतांनी पराभूत झालेलो आहोत आणि ही हानी आपण येणाऱ्या काळामध्ये भरून काढू आणि सत्ता आपणच मिळू अशा प्रकारचा एक आत्मविश्वास ते देण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांच्या बॉडी लँग्वेजून असं कळत होतं की फार काही आत्मविश्वास त्यांच्यामध्ये काही दिसून येत नव्हता. सत्ता येईल का नाही त्याच्याबद्दल शासक होते, पण एक कृत्रिम पद्धतीनं आव्हानून ते जिंकण्याची परिभाषा करत होते असं मला वाटलं. आणि म्हणून अमित शाह बोलत असताना आम्ही विचारधारेशी कधी तडजोड केली नाही. कोणती विचारधारा? हिंदुत्वाची विचारधारा. हिंदुत्वाची विचारधारा म्हणजे की जी जी प्रबळ ज्या हिंदुत्वाची विचारधारा ज्या धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये आपली हिंदुत्व विचारधारा लोकशाही व्यवस्थेला किती अनुकूल आहेत आता त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. का हिंदुत्वादी विचारधारा ही मनुवादी विचार पद्धतीनंच काम करते की काय, अशा प्रकारची विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत की जेणेकरून जो बहुजनवादी चेहरा यांनी करण्याचा भाजपचा प्रयत्न केला आणि त्यातून खऱ्या अर्थानं काही प्रमुख जातीचं जमातीचंच किंवा सेठजी भटजीचंच हित याच्यामध्ये साधल्या जाते की काय, अशा प्रकारची भूमिका हिंदुत्ववादी आहेत का, हा एक प्रश्न अनेक महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं बिंबू लागलेला आहे. कारण जेव्हा जेव्हा बघितलं जातं की महत्वाचे घटनात्मक संस्था, घटनाबाह्य संस्था आणि महत्वाच्या पदावरती जरी बहुजनवादी लोकांना फार कमी घेतलं जातं हे म्हणणं गरजेचं आहे. अमित शाह वेगानं म्हणत गेले की मी मराठा आरक्षणासाठी खूप मोठं काम केलं, जेव्हा जेव्हा आमची भाजपची सत्ता येते त्यावेळेला मराठा आरक्षण मिळतं आणि जेव्हा जेव्हा शरद पवारची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येते तेव्हा तेव्हा मराठा आरक्षण जातं, आम्ही मराठी माणसाचं हित पाहतो, मराठी माणसाला स्थान देतो, अशा प्रकारची त्या भाषणामध्ये ते संबोधन करत होते. पण महत्वाचा मुद्दा हा आहे की खरंच आहेत काय? जर आताच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जर एवढा मोठा अर्थसंकल्प आहे, 47,65,768 कोटीचा हा अर्थसंकल्प आणि एवढा मोठ्या लाख कोटीचा अर्थसंकल्प असताना 6 कोटीचा एक प्रतिनिधित्व मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये आहेत का? जर नसेल तर देशाची धोरणं ठरवणारा 6 कोटीचा जर प्रतिनिधी नसेल मराठा समाजातला तर त्यांच्यासाठी ही आर्थिक अलॉटमेंट कशी होईल, जी बिहारसाठी झाली, जी आंध्र प्रदेशमध्ये झाली. तुम्ही पाठिंबा मिळवलात पण महाराष्ट्रावरती किती अन्याय झाला, महाराष्ट्राचे किती उद्योग गुजरातला नेण्यात आलेत. म्हणून महाराष्ट्राची एक आपल्या प्रती जी द्वेषाची भावना आहे ती मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. जी देशाच्या पंतप्रधानाविषयी असेल, अमित शाह साहेबांविषयी असेल आणि त्याचबरोबर फडणवीस देखील अशा पद्धतीनं हे जे केंद्रीय पद्धतीनं धोरण ठरवतात, महाराष्ट्राचं हित पाहत नाहीत, अशा प्रकारची जनसामान्यामध्ये एक धारणा निर्माण केलेली आहे. याचबरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही 370 कलम रद्द केलं मोदी साहेबांच्या काळामध्ये, ते भारतीयांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. पण हे करत असताना सत्यपाल मलिकनं ज्या इंटरव्ह्यू दिल्या त्या पण बघणं गरजेचं आहे. काय झालेलं आहे पुलवामा येथे हल्ल्यामध्ये काय झालं, कशा पद्धतीने झालेलं आहे आणि 370 कलम राज्यपालाला अंधारात ठेवून तुम्ही ते रद्द केलेलं आहे. विधानसभेचा ठराव होऊन केंद्राकडे पाठवायचा असतो. ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये न्यायालय काय पुनर्विलोकन करेल किंवा त्याच्या संदर्भात न्यायालयाने अलीकडेच निर्णय दिलेला आहे तो योग्य आहे, परंतु काही संशयाच्या भोवरामध्ये जी घटनात्मक प्रक्रिया योग्य पद्धतीने करायला पाहिजे होती ती झाली नाही, असं सत्यपाल मलिक राज्यपाल म्हणाले. 370 कलम रद्द करणं किंवा राम जन्मभूमी या ठिकाणी राम मंदिर बांधणं ठीक आहे, हे चांगले मुद्दे आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही आहेत. पण ज्या ठिकाणी तुम्ही राम मंदिर बांधलं पण कोणाला निमंत्रण द्यायचं, कोणाला टाळायचं, तर आपल्याच विचारधारेच्या लोकांना जाऊन आणि त्याचं हिंदुत्ववादी तो माजवणं, एका समाजाला तुच्छ समजणं आणि एक प्रकारच्या या देशामध्ये राहणाऱ्या नागरिकाच्या वर काहीतरी विजय मिळवला असं जर भासवायचं असेल तर खऱ्या अर्थानं हा लोकशाहीला फार मोठा धोका आहे. सर्व धर्मानं आपला धर्माची उन्नती साधत असताना इतर धर्माविषयी देखील आपण आदर, श्रद्धा आणि तेवढ्याच पद्धतीनं आपण त्याचा सन्मान केला पाहिजे, ही सहिष्णुत्ववाद आपल्याला शिकवतो. म्हणून राम मंदिर वाचवलं की मताच्या राजकारणासाठी आपण राम मंदिर उभं केलं का?
मताचं राजकारण याच्यामध्ये आडवं आलेलं आहे का? तर हे बघणं फार गरजेचं आहे. आणि हे जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत काय नाही, काही ठराविक लोकांना आमंत्रण द्यायचं, काही ठराविक लोकांना द्यायचं नाही. म्हणून हिंदुत्ववादी अजेंडा राबवत असताना मताच्या राजकारणासाठी जर आपण अजेंडा राबवत असेल तर या देशाच्या लोकशाहीला फार मोठा धोका आहे. रामाविषयी लोकांच्या मनामध्ये आदर आहे. रामायण, महाभारत, गीता या धर्मग्रंथाबद्दल लोकांच्या मनामध्ये आदर आहे. पण आपल्या धर्मग्रंथाबद्दल आदर असताना इतराच्या धर्मग्रंथाबद्दल देखील आपल्याला चांगला आदर असला पाहिजे, सन्मान असला पाहिजे. तरच धर्मनिरपेक्ष राजव्यवस्थेचं तत्व पुढे जाऊ शकतं आणि खऱ्या अर्थानं या लोकशाहीला चांगल्या प्रकारचा आकार येऊ शकतो. हे आपण बघतो का? आपल्या धार्मिक गोष्टी चालत असताना इतर धर्मांना असुरक्षितता वाटू नये, भय निर्माण होऊ नये आणि मताच्या राजकारणासाठी कोणत्याही समाजाला टार्गेट होऊ नये हे आपण शिकलात का? 370 कलम असेल तुमच्या एजेंड्यामध्येच सुरुवातीपासून आहेत, रामजन्मभूमी आहेत, समान नागरिक कायदा आहेत. समान नागरिक कायदा करत असताना CAA या संदर्भात का वादंग निर्माण होतं, तर हे पण आपण तपासून बघितलं पाहिजे. राम जन्मभूमीसाठी आपण संघर्ष केला, ती रथयात्रा तर आपल्याला माहिती आहेत राम जन्मभूमीची काय लालकृष्ण अडवाणीच्या नेतृत्वाखाली आपण ही काढलेली आहेत, याच्याबद्दल लोकांना सहानुभूती होती. परंतु हे जे धार्मिक ध्रुवीकरण जर करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न असेल, कारण महाराष्ट्राचे राज्यपाल ज्यावेळेस राज्यामध्ये होते तर राज्यपाल असताना त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी याच्याबद्दलचं वादग्रस्त विधान करणं किंवा जे महात्मा ज्योतिबा फुलेंचं वादग्रस्त विधान करणं, अशा प्रकारच्या जे महाराष्ट्राचं दैवत आहे त्या दैवतावरती बोलून वेगळ्या काहीतरी वेगळ्या विचारधारेचं उदात्तीकरण करणं, कारण त्यांच्या तोंडातून बाळाजी पेशवा वगैरे, टिळक, सावरकर हे जे उदात्तीकरण करण्याचा यांच्या तोंडून मोठमोठ्या देशाच्या प्राईम मिनिस्टरच्या तोंडातून किंवा राज्यपालांच्या मुखातून किंवा देशाच्या गृहमंत्र्याच्या मुखातून असे शब्द घालून त्या त्या आयडिओलॉजीचं उदात्तीकरण किंवा वीर सावरकराविषयीच्या अनेक यात्रा किंवा रॅल्या काढून त्याचं उदात्तीकरण करण्याचा जर प्रयत्न होत असेल तर जाणीवपूर्वक आपण कोणत्या दिशेनं चाललो आहोत आणि कोणत्या विचारधारेच्या अनुषंगानं चाललो आहोत हे पण अमित शहानं स्पष्ट करायला हवं होतं. खरं तर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की जो नेरेटिव्ह, जो फेक नेरेटिव्ह पसरला जातो, प्रचार केला जातो, आता हे कोण करतं? या पाठीमागं जरी जनतानं आता ही निवडणूक हातात घेतली होती, जनतेने ज्या मीडिया होतात आपल्या, जे फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, विविध माध्यम असतील इलेक्ट्रॉनिक मीडियांचे, त्या माध्यमातून हा प्रयोग जरी करण्याचा प्रयत्न केला, पण ज्या वेळेला JP Nadda होते अध्यक्ष, त्यांनी IITचे मुलं नेमलेत, त्याच्यातून कोणत्या प्रकारचा प्रसार होतो, कोण अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतात, अनेक ज्या भाजपच्या ज्या मातृसत्ताक संस्था म्हणतात RSS सारख्या, त्या कशा पद्धतीनं प्रशिक्षण देतात, काय करतात, याच्याबद्दल राहुल गांधी अनेक वेळेला बोललेले आहेत. याही गोष्टीचा आपण वापर केला पाहिजे. समाजामध्ये विविध प्रशिक्षण शाळा, जे फेक नेरेटिव्ह, समाजामध्ये भांडणं लावायच्या कार्यशाळा, अनेक विचारवंतांना मारण्याचे जे प्रयोग हे कोणत्या कार्यशाळेतून होतात हे महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं माहिती आहे. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं लोक अपप्रचार आता करतात. आपल्या यंत्रणा सगळ्या आता फेल झालेल्या आहे, कारण त्या यंत्रणा कुचकामी ठरलेल्या आहेत जनतेपुढे. म्हणून आज तुम्ही फेक नेरेटिव्हवर येऊ लागलेले आहेत किंवा अप्रचार लोक करू लागलेले आहेत. तर हे कोण करतं, याच्या पाठीमागचं काय हे समजून सांगायला हवं होतं. त्याचबरोबर बोलताना त्यांनी असंही सांगितलं की फडणवीसांना 1500 रुपये सुरू केलेले आहेत. खरं तर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या आहेत, पण केवळ आपल्याच पक्षाने काहीतरी सुरू केलेलं आहे हे सांगायला देखील ते विसरलेले नाहीत. आणि आता फडणवीसच्या बाबतीमध्ये त्यांना केंद्रात घ्यायचं का राज्यात घ्यायचं, जर राज्यातून गेलं तर सगळं रान मोकळं होईल आणि म्हणून केंद्रामध्ये देखील हे दुखणं आपल्याला कशासाठी, कारण एकनाथ शिंदेच्या वेळेला देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री न करणं म्हणजे यातच सर्व सामावलेलं आहे. कारण जर मुख्यमंत्री केले असते तर येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबांना जो विरोध होतो देशाच्या पंतप्रधानासाठी, किंवा 10 वर्षानंतर आता कोणी पदावर राहता येत नाही, तर अशा प्रकारचं एक ठरलेलं असताना नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा देशाचे प्राईम मिनिस्टर होतात. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले असते राज्याचे एकनाथ शिंदेच्या ऐवजी, तर ते देशाचे प्राईम मिनिस्टरसाठी दावेदार RSS कडून झाले असते. परंतु मात्र हे होऊ दिलं नाहीयेत अमित शाह आणि देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहेबांनी होऊ दिलेलं नाही. त्याच्याऐवजी फडणवीसला पुन्हा मुख्यमंत्री होता येऊ नये म्हणून राजस्थानचे मुख्यमंत्री ब्राह्मण करून टाकलेले आहेत. त्याच्यामुळे हे राजकारण पॉलिटिक्स आहे. राज्यात केंद्रात कशासाठी, राज्यातच यांना राहू द्या, अशा प्रकारचा एक सूर आहे. आणि RSS असं म्हणतंय की त्यांना भाजपचा अध्यक्ष करा आणि त्यांना केंद्रामध्ये घ्या, कारण आता फडणवीसला राज्यामध्ये फार स्वीकारण्याची शक्यता नाही. आणि जेवढे जेवढे मराठा नेते असतील, OBC नेते असतील जे भाजपमध्ये गेले त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. सगळी सूत्र जवळपास सेठजी भटजीच्याच हातामध्ये भाजपची आपल्याला दिसून येऊ लागलेले आहेत. म्हणून बहुजनाचा जो चेहरा या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला, जो 5-6% जनसंघ असताना 1951ला श्यामाप्रसाद मुखर्जीचा जो 6% शहरी भागापुरता असलेला, ज्या शिवसेनेची वाफ त्या भाजपने भरून घेतली आणि आज एक डॉमिनंट पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आला, ज्याला 84 नंतर 2 जागा खासदारकीच्या मिळाल्या होत्या, तो पक्ष आज सत्तेवरती आला, पूर्ण मेजॉरिटीने सत्तेवरती याच्या अगोदर आलेला आहे. तर काय 2019 मध्ये तो सत्तेवर आलेला आहे. तर याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय, तर हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे की या पक्षानं कशा प्रकारच्या वाटचाल अलीकडे केलेल्या आहेत. आणि आता जर शिंदे साहेब फोडून सत्ता येते की नाही, अजितदादा फोडून सत्ता येते की नाही, अशा प्रकारचा काय चाललेला आहे. म्हणून महाराष्ट्रातले जे प्रमुख राष्ट्रीय नेते शरद पवार साहेब आहे, ठाकरे साहेब आहे, पटोले साहेब आहे, यांना टार्गेट करण्याचं एक भाजपचं धोरण ठेवलं. आणि विशेषतः शरद पवार साहेब आणि उद्धव साहेब यांच्यावरती टार्गेट करण्याचं, म्हणजे उद्धव साहेबांना तर त्यांनी अगदी औरंगजेब फॅन क्लबचा किंवा औरंगाबाद सेनेचा अध्यक्ष म्हटलेलं आहे. आणि असा सेनेचा अध्यक्ष होण्यासाठी तुम्हाला लाज वाटली पाहिजे, इथपर्यंत ते त्यांनी घसरलेले आहेत. एवढंच नव्हे तर शरद पवार साहेबांवरती देखील ते म्हणजे भ्रष्टाचारांचा मोहरक्या किंवा या संस्थाकरण निर्माण करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे, भ्रष्टाचारांचा मोहरक्या म्हणून त्यांचं हे आहे. आणि एक वाक्य की देशामध्ये परिवर्तन करण्यासाठी देखील शरद पवारांनी काम केलं, अशा प्रकारचा फडणवीसना देखील जो आरोप शरद पवार साहेबांवरती केलेला आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून भ्रष्टाचाराचा सरगणा आहे, संस्थाकरण आहे, संस्थाकरणाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि आम्ही मात्र मराठा समाजाच्यासाठी मोठं काम केलेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे, अशा प्रकारचा अमित शाह देखील बोलायला आले. आता फडणवीस आणि अमित शहाला वाटलं की जरांगे पाटील आपलं काही ऐकत नाही, म्हणून जरांगे पाटलाला देखील आता भिडण्याचं काम, टार्गेट करण्याचं काम, अडचणीत आणण्याचं काम आणि विरोधी म्हणूनच बघण्याचं काम आता भाजपनं अलीकडे सुरू केल्याचं आपल्याला दिसून येतं. आरक्षण हे आरक्षण मराठ्यांना किती द्यायचं हा आरक्षणाचा विषयच नाही खऱ्या अर्थानं, कारण ओबीसीना उभं करण्यामध्ये कोण आहेत, मराठाच्या विरुद्ध संघर्ष निर्माण करणारे कोण आहेत. जर खराच न्यायाचा प्रश्न निर्माण करायचा सोडायचाच असता तर खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी, अमित शाह आणि फडणवीसला हा प्रश्न सोडवता आला असता सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून, पण हा प्रश्न सुटणार नाही. याच बाबीमधून मराठा आणि ओबीसी संघर्ष निर्माण करण्यामध्ये भाजपचा वाटा मोठ्या प्रमाणात मध्ये आपल्याला दिसून येतो. आणि खऱ्या अर्थानं धनगर समाजाला देखील ST आरक्षण आता दरेकराच्या बोलण्यातून आलं की देणार नाहीत आणि मराठ्यांना देखील ओबीसी मधून देणार नाहीत, अशा प्रकारचे अनेक वक्तव्य भाजपचं ते ठरलेलंच आहे. आणि ज्यावेळेस आघाडीची सभा होते तर त्यांना बोलतात तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, तर कोणीच कोणाच्या भूमिका स्पष्ट करू लागत नाही. खरं तर यांना राजकारण, आपले संस्थानं, आपल्या खुर्च्या, आपली सत्ता यांना सांभाळायची आहेत आणि सत्तेच्या माध्यमातून राजकारण करायचं आणि राजकारणाच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या ज्या उलाढाली आहेत त्या त्यांना करायच्या आहेत, एवढंच यांना इंटरेस्ट आहे. समाजाचे प्रश्न सोडवायचे, समाजामध्ये संघर्ष होतो, वाद होतो, महाराष्ट्राची शांतता, एकता धोक्यात येऊ लागलेली आहेत, असे बघणं यांना फार काही राजकीय लोकांना फार काही याच्यामध्ये ठरलेलं नाही.
आणि म्हणून शरद पवार साहेबांनी देखील मोठ्या प्रमाणात आघात त्यांच्याकडे केलेला आहे. तर त्यांनी तडीपार हा देशाचा गृहमंत्री आहेत असा डायरेक्ट हल्ला, डायरेक्ट प्रहार, मोठा घणाघात शरद पवार साहेबांनी देखील अमित शहावर केलेला आहे की ज्या सुप्रीम कोर्टानं ज्या माणसाला गुजरातमधून तडीपार केलं तो माणूस देशाचा गृहमंत्री आहेत, अशा प्रकारचा घणाघात माननीय शरद पवार साहेबांनी अमित शाह साहेबांवरती केलेला आहे.